नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावणामध्ये करा महादेवाचे हे पन्नास असे चमत्कारिक उपाय. भगवान महादेवांच्या पुराणामध्ये असे काही उपाय सांगितलेले आहेत की जे उपाय करून आपण आपल्या सर्व समस्या दूर करू शकतो व श्री महादेवांची कृपा आपल्यावर होऊ शकते. आपल्यावर कोणताही प्रकारची संकट येणार नाहीत. हे उपाय केल्यामुळे महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. हे उपाय कोणते आहेत, चला तर मग बघूयात. नंबर एक, श्रावणामध्ये रोज किंवा शक्य असेल तेव्हा शिवलिंगावर जल अर्पण करावे. जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. नंबर दोन, शिवलिंगाला दूध, दही, मध, तूप, साखर, अत्तर, चंदन, केशर आणि भांग यांसारख्या गोष्टींनी अभिषेक करावा. हे सर्व पदार्थ शिवाला खूप प्रिय आहेत आणि यामुळे महादेव लवकर प्रसन्न होतात. नंबर तीन, सोमवार हा महादेवाचा दिवस मानला जातो. या दिवशी उपवास केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. नंबर चार, दही भाताचे विलेपन शिवपिंडीस व करून पूजन केल्यास विविध पाप नाश पावतात. पाच नंबर, चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. सहा, महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. नंबर सात, दररोज दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून दुःखातून मुक्त होतो आणि अगणित पुण्यप्राप्ती होते. नंबर आठ, सकाळी शिवदर्शनाने पाप शा क्षालक शालन होते. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. नंबर नऊ, शंकराजवळ साखर किंवा गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. नंबर दहा, शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय होतो. तसेच रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्याधी व्याधीपासून आराम मिळतो. अकरा, शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोग नाश होतो. बारा, दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिल्यास इच्छा पूर्तता लवकर होते. तेरा, पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे देखील दूर होतात. चौदा, कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधीच चुकून सुद्धा घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्री केल्याशिवाय राहत नाही. नंबर पंधरा, अनेकांच्या जीवनात कौटुंबिक अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते असे मानले जाते. सोळा. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासूनही आराम मिळतो. सतरा. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. अठरा. शिवाला वीस कमळे वाहिल्यास एक हजार बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. एकोणवीस. एक बिल्वपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमुन शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते. वीस. जाईजुईचे फुलं अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. एकवीस. धोत्र्याचे फूल अर्पण केल्याने महादेव सुयोग्य पुत्र प्राप्त प्रदान करतात, जो कुळाचा उद्धार करतो. बावीस. प्राजक्तांच्या फुलांनी महादेवांची पूजा केल्यास सुखसंपत्तीमध्ये वृद्धी होते. तेवीस. शमी वृक्षाचे पान अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. चोवीस. चमेलीचे फुलं अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. पंचवीस. पाण्यात जवस मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो. सव्वीस. गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेत रूपांतर होते. सत्तावीस. दुर्वा अर्पण करून महादेवांची पूजा केल्यास आयुष्य वाढते. अठ्ठावीस. तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. एकोणतीस. लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. या उपायाने लवकरच लग्नाचे योग जुळून येऊ शकतात. तीस. नियमितपणे शिवपुराण आणि स्तोत्रांचे पठण केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात. एकतीस. शिवलिंगावर एकशे आठ बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. बत्तीस. रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. तेहतीस. उसाच्या रसाचा अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो. चौतीस. साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात.
पस्तीस. शिवमंदिरात दररोज नित्य नियमाने पूजन केल्यास शंभर अपराध क्षम्य होतात. छत्तीस. जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. सदोतीस. तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे. अडोतीस. श्रावणात दररोज बेलाच्या बारा पानांवर ओम नमः शिवाय लिहून ही पाने शिवलिंगावर अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. एकोणचाळीस. लाल व पांढऱ्या रुईचे फुलं अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होऊ शकतो. चाळीस. भगवान शंकराला विड्याचं एक पान वाहिलं तर भोग संपत्ती प्राप्त होते. एक्केचाळीस. महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. बेचाळीस. महादेवाला तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो. त्रेचाळीस. जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गाईच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकतात. अशा प्रकारे ही काही उपाय आहेत जे केल्यामुळे भगवान महादेव शंभर टक्के प्रसन्न होतात. आपल्या सर्व समस्या दूर होऊन श्री महादेवांची कृपा आपल्यावर होऊन आपल्यावर कोणताही प्रकारची संकट येणार नाहीत. तर तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका बरं का. श्रावण महिना आहे. चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.